बीड नगरपालिकेमध्ये उपाध्यक्ष कोणाचा होणार या चर्चांना आता अखेर ब्रेक लागणार आहे, कारण की पंधरा जानेवारी म्हणजे येणाऱ्या गुरुवारी ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ही बीड नगरपालिकेतील जे काही सभागृह आहे त्या सभागृहात पार पडणार आहे. विशेष म्हणजे बीडकरांनी जो काही कौल घडीला दिलेला आहे अजित पवार यांच्या, त्यांचीच सत्ता ह्या ठिकाणी स्थापन होणार आहे. अनेक तर्कवितर्क लावले जात होते. योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर एकत्र येतील आणि त्यांचा उप अध्यक्ष होईल अशा चर्चांना उधाण आलं होतं, परंतु ह्या सर्व चर्चांना आता ब्रेक लागते. मिळालेली माहिती अशी आहे की तुतारीचे जे काही नगरसेवक आहेत हे सरळ सरळ अजित पवार यांच्या घडीला पाठिंबा देतील आणि उप अध्यक्ष जो आहे हा घडीचा होईल. आणि या घडीचा उपाध्यक्षामध्ये सर्वात पहिलं जे नाव पुढे येते तर ते विनोद मुळूक यांचं नाव आहे आणि त्याचबरोबर अमर नाईकवाडे यांचं सुद्धा नाव आता पुढे येते. म्हणजे ह्या दोन जणांपैकी जर आपण पाहिलं तर उपाध्यक्ष येणाऱ्या गुरुवारी ठरणार आहे. ह्या दोघांची तुलना जर केली तर यामध्ये विनोद मुळूक यांना जी आहे बऱ्यापैकी जे काही नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांची पसंती विनोद मुळूकला मिळते. म्हणजे या दोघांची तुलना केली तर साठ चाळीस म्हणजे चाळीस टक्के अमर नाईकवाडे आणि साठ टक्के विनोद मुळूक यांच्या बाजूने हे नगरसेवकांची पसंती मिळताना दिसते. तशी दबक्या आवाजात चर्चाही आहे, परंतु ऐन वेळेला आमदार विजयसिंह पंडित या दोन नावापैकी कोणतं नाव पुढे करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राहिला विषय संदीप क्षीरसागर यांनी कोणत्या बेसवर ते घडीला पाठिंबा देत आहेत ह्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सरळ सरळ आपण मध्यंतरीच्या काही घटना पाहिल्या तर त्यांची जी काही अजित पवार यांच्याशी जी काही जवळीक वाढलेली आहे त्यानुसार जी माहिती मिळते की त्यांनी बिनशर्त म्हणजे कोणत्याही अटी शर्ती ज्या आहेत कोणत्याही शर्ती न ठेवता ते येणाऱ्या गुरुवारी घडीला पाठिंबा देतील. आणि अशी एक माहिती मिळते की संदीप क्षीरसागर यांच्या जे काही लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत म्हणजे तुतारीचा जो काही गट आहे त्या गटाला एक सभापती मिळणार आहे आणि या काही पाच अधिस्वीकृत सदस्य जे निवड करण्यात येणार आहे यामध्ये आपण पाहिलं तर बीजेपी आणि तुतारी मला वाटतं ह्या दोघालाही एक एक सदस्य मिळेल आणि बाकीचे काही दोन सदस्य आहेत ते घडीला मिळतील आणि जे काही उर्वरित नगरसेवकांची संख्या राहते त्यात जे काही सर्वात जास्त नगरसेवक असतील ते काही ते पण घडीकडेच जाईल असं वाटतंय, कारण की त्यात जर इक्वल म्हणजे सेम त्यात हे झालं संख्या तर त्यामध्ये चिट्ट्यावर सुद्धा तो सदस्य निवडला जाऊ शकतो. यामुळे ही काही आतापर्यंत ज्या काही चर्चा सुरू होत्या त्या सर्व चर्चांना आता येणाऱ्या गुरुवारी ब्रेक लागणार आहे. आणि मिळालेली माहिती अशी की आमदार संदीप क्षीरसागर हे घडीला पाठिंबा देतात, यामुळे योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर हे एकत्र येण्याच्या जे काही चर्चा होत्या ह्या सर्व चर्चांना आता ब्रेक मिळताना दिसतंय. आणि यामुळे आमदार विजयसिंह पंडित यांनी जो काही लढा या ठिकाणी दिला आणि त्यांना जे काही यश मिळालं होतं नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये आणि सर्वात जास्त नगरसेवक निवडून आणण्यामध्ये. आता त्याचबरोबर त्यांना दुसरंही यश मिळतंय की जी काही सत्ता स्थापना आहे ते त्यांच्याच फेवरमध्ये, म्हणजे सगळ्याच सर्व जे काही सभापतीपद महत्त्वाचे आहेत हे त्यांच्याच गटाकडे असणार आहेत. यामुळे एक हाती सत्ता आता ही जवळपास विजयसिंह पंडित यांच्याकडे जाते. यामुळे भविष्यामध्ये विजयसिंह पंडित बीडसाठी अजित दादांच्या मार्गदर्शनाखाली कसं काम करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. बेसिक खूप असंख्य प्रश्न बीड शहरामध्ये प्रलंबित आहेत. आता विजयसिंह पंडित ह्या प्रश्नांना कसं फेस करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.